बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाचा मार्ग मोकळा, इंदू मिल हस्तांतरणाची आज संसदेत घोषणा. सरकारचा आज अग्निपरीक्षेचा दिवस, एफडीआयवर आज पुन्हा चर्चा आणि मतदान, सपा आणि बसपाच्या भूमिकेकडे लक्ष. बेळगावात कन्नडिगांकडून येळूरच्या फलकाची तोडफोड, सीमा भागातील मराठी जनांसाठी महामेळाव्याच्या पार्श्वभूमीवर तोडफोड. बाळासाहेबांच्या शोकसभेला दांडी मारल्याने शिवसेनेच्या 7 नगरसेवकांना कारणे दाखवा नोटीस. आयओसीकडून भारतीय ऑलिम्पिक संघटनेचं निलंबन, सरकारी हस्तक्षेपामुळे नामुष्की, ऑलिम्पिक स्पर्धांमधून भारत बाहेर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आंतरराष्ट्रीय स्मारकासाठी इंदू मिलची जागा देण्याचा मार्ग अखेर मोकळा झालाय. या संदर्भात ऐतिहासिक घोषणा संसदेत केली जाणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी राजधानी नवी दिल्लीत ही माहिती दिली. वस्त्रोद्योग मंत्री आनंद शर्मा लोकसभेत तर राजीव शुक्ला राज्यसभेत ही घोषणा करणार आहेत. मनमोहन सरकार आणि काँग्रेससाठी आज अग्निपरीक्षेचा दिवस आहे, कारण रिटेल क्षेत्रात एफडीआयच्या मुद्द्यावर लोकसभेत आज दुपारी पुन्हा एकदा चर्चा होणार आहे आणि त्यानंतर त्यावर मतदान होणार आहे. तृणमूल काँग्रेस सरकारच्या विरोधात मतदान करणार आहे. एफडीआयच्या विरोधात असूनही डीएमके सरकारच्या बाजूने मतदान करणार आहे, तर मुलायम आणि मायावती यांच्या भूमिकेकडे लक्ष लागलंय. बेळगावमधील मराठी जनांचा अभिमान असलेल्या येळूरच्या फलकाची काही कन्नड रक्षण वेदिकेच्या कार्यकर्त्यांनी तोडफोड केली. बेळगावात आज महाराष्ट्र एकीकरण समितीच्या वतीने सीमा भागातील मराठी जनांसाठी महामेळावा आयोजित करण्यात आलाय. त्या पार्श्वभूमीवर ही तोडफोड करण्यात आल्याचं कळतंय. तोडफोड झाल्यानंतर रात्रीच हा फलक पुन्हा उभारण्यात आला. महापालिकेच्या शिक्षण समितीने आयोजित केलेल्या शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या शोकसभेला सेनेच्याच नगरसेवकांनी दांडी मारली. या प्रकरणी शिवसेनेच्या गटनेत्यांनी 7 नगरसेवकांना कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. या नगरसेवकांनी ही शोकसभा का चुकवली याविषयीचं स्पष्टीकरण येत्या 4 दिवसात द्यावं, असं गटनेते यशोधर फणसे यांनी या नोटीसमध्ये म्हटलंय. आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक संघटनेने भारतीय ऑलिम्पिक असोसिएशन म्हणजेच IOAवर निलंबनाची कारवाई केली आहे. भारतीय ऑलिम्पिक असोसिएशनच्या निवडणुकांमध्ये गेल्या 2 वर्षांपासून भारत सरकारचा हस्तक्षेप असल्याचं IOCचा आरोप आहे. त्या पार्श्वभूमीवरच ही कारवाई झाली आहे.